मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता इकडं जी मालती आहे ती आता दुखण्याचं नाटक करते आणि आता इंद्राला घरी बोलावून घेते. नक्की काय घडलं हे बघायला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर आता इकडं जी राणी असते, राणी इंद्र तिथे तिथे उभं असतात. तेवढं तिथे जो विक हे गोठे असतो तो येतो आणि म्हणतो की झालं का तुमचं प्रेम करून? राजा राणी मस्त प्रेमात पडले होते. तर राणी म्हणते की गोट्या गप बसा, काही पण बोलू नकोस, अरे मी पडायला लागले होते त्यामुळे इंद्र सरांनी मला पकडलं असं समजवते त्याला. आणि आता इकडं गोट्या म्हणतो की हो ना, एवढंच होतं ना, मला वाटलं की दुसरं काही चालू होतं तुमचंवालं असं म्हणते. तर आता इकडं जी राणी आणि इंद्र असतात, गोट्या म्हणतो की एक काम करायचं का आपण, शेकोटी करायची का, चला आपण सगळेजण शेकायला बसूयात. आणि ती राणी म्हणते की ठीक आहे, एकदम भारी उत्तम काम आहे. आणि आता ते शेकोटी करतात आणि शेकोटी केल्यावरती सगळेजण आता त्या शेकोटीजवळ तिथे शेकायला येऊन बसतात. इंद्र, राणी आणि गोट्या हे तिघंजणं शेकत असतात. आता शेकत असताना राणी म्हणते की गोट्या खरंच खूप भारी वाटतं, वस्तीमध्ये राहणं म्हणजे एकदम भारी, मला खूप आवडतं, वस्तीची आठवण मला तर खूप येते गोट्या. गोट्या म्हणतो हो ना राणे, अगं आम्हाला पण तुझी खूप आठवण येते राणे, पण काय करणार गं, आम्हाला आता तू तिकडं गेले लग्न करून, आता आम्हीच राहिलो इथे. तर आता लगेच गोट्या म्हणतो की हो ना. तर आता लगेच जे इंद्र आहे तो म्हणतो की हो, पण आता मग करमणूक म्हणून काही आहे का रे गोट्या इथे खेळायला? तर आता गोट्या म्हणतो पत्ते खेळायचे का? काय पत्ते? इंद्र म्हणतो पत्ते, अरे काय वाटतं का तुला बोलायला? तर आता लगेच राणी म्हणते बघितलं का इंद्र सर काय खेळतात ते पत्ते, याला तुमच्या कंपनीत फॅक्टरीतून काढून टाका कामावरून, याला अजिबात तुमच्या फॅक्टरीमध्ये कामाला घेऊ नका असं सांगते. तर आता लगेच ते म्हणतो की काय फॅक्टरीत नाही घेणार मला, असं काही करू नका हो माझ्यासोबत असं म्हणते. तर आता लगेच राणी म्हणते मग तू पत्ते खेळवतो तुला कशाला घेतील ते फॅक्टरीमध्ये, तुला नाही घेणार इंद्र सर फॅक्टरीमध्ये असं म्हणते. तर आता लगेच ते म्हणतात की हे बघा शांत व्हा तुम्ही, असं काही होणार नाही आहे. तर आता गोट्या म्हणतो की इंद्र सर मी तुमच्या पाया पडतो, मला माफ करा, माझ्याकडून चूक झाली, मी दररोज नाही खेळत, पण आपण करमणूक म्हणून खेळूयात ना. तर आता इंद्र म्हणतो की नाही करणार, आता तुला फॅक्टरीतून काढून टाकणार आहे, तू परत फॅक्टरीत येणार नाहीस असं म्हणतो. तर आता लगेच गोट्या खूप घाबरल्यासारखं करतो. तेवढ्यात आता इंद्र म्हणतो की घाबरू नकोस, अरे चाष्टा करत होती तुझी मी, मी का असं खरंच म्हणेल, अरे चाष्टा केली होती तुझी मी असं म्हणते. तर आता लगेच ते म्हणतात की काय चाष्टा केली होती माझी? तर आता म्हणतात की हो चाष्टा केली होती. तर आता ते म्हणतो की अरे तुला कामावून काढून काय करणार आहे, आता मी थोडी तुझ्या फॅक्टरीतला सर आहे, आता मी कोण आहे बघितलं ना, मी फॅक्टरीतला सर नाही आहे तुझ्यावाल्या असं म्हणते. तर आता नंतर फॅक्टरीतल्या सर नाही तर मग तुम्ही आता मी इथं कोण आहात? तर आता लगेच इंद्र म्हणतो की मी कोण आहे माहिती का, तुझ्या राणीचा मित्र, त्यामुळं मी इथं काहीच करू शकत नाही, तुझ्या राणीचा मित्र समजून आपण तिघं पण आता पत्ते खेळूयात, चल आता आपण पत्ते खेळूयात, आण पत्ते. आणि गोट्या पत्ते घेऊन येतो आणि ते तिघे तिथे पत्ते खेळायला लागतात. तर आता इकडं जी विक्रांत आहे तो विक्रांत त्या माणसाला फोन खूप फोन करतो. फोन करू करू कंटाळा येतो त्याला, पार इतका फोन करतो. पण आता तो माणूस काय आता इकडं फोन उचलतो आणि म्हणतो की साहेब हे बघा, मी काहीच करू शकत नाही आता, कारण की हे तिघं आता इथं बसले शेकत आणि पत्त्याचा ढाऊ रंगला आहे त्यांचा. त्यामुळं आता आपल्याकडे काहीच प्लॅन राहिलेला नाही आहे शिल्लक, आपण आता काहीच करू शकत नाही आहे. त्यामुळं तुम्ही काही करा पण आता मला काही सांगू नका. तर आता लगेच ते म्हणतात की काय आता काय करणार आहोत आपण. तर आता लगेच ते म्हणतात की हे बघा तुम्ही काही करा मला सांगू नका, पण मी तुम्हाला सांगते ना, हे बघा तुम्ही एक सांगू का मी तुम्हाला, तुम्ही अजिबात आहे ना आता काही करा पण ते इंद्राला संपवा, अजिबात इथून जाऊ नका, त्यांचा पत्त्याचा डाव संपू द्या, इंद्र एकटा दिसला की त्याला संपवा असं म्हणतात. तर आता लगेच तो माणूस म्हणतो की ठीक आहे मग. तर आता लगेच तो माणूस यांची वाट बघतो कधी पत्त्याचा डाव रंग उठतो, पण त्यांचा काही खेळ चालू असतो, त्या माणसाला झोप लागायला लागते आणि तो माणूस तिथं झोपी जातो. तर इकडं आता जी मालती आहे ती खूप रागावलेली असते. ती म्हणते की मला स्वतःला त्रास करून घ्यायला हवा, मी काहीतरी करून घ्यायला हवं, तेव्हाच माझा इंद्र घरी येईल, कारण की तो तिकडे राणीच्या आईची त्यांची सेवा करायला गेला आहे आणि माझी सेवा करायला का नाही यायची इथे, माझी सेवा करायला येईलच ना. तर आता लगेच ती म्हणते की मला स्वतःला मी आजारी पाडते आणि ती खूप मिरच्या वगैरे खाते, खूप मिरच्या खाते ती तिखट. तेवढ्यात तिथे आता उर्मिला येते आणि म्हणते मालती आई काय करताय तुम्ही हे. तर आता मालती म्हणते की मला स्वतःला त्रास करून घ्यायचा आहे, मला आजारी पडायचं आहे आणि त्या इंद्राला घरी बोलवायचं आहे, नाही तर त्या राणीला संपवायचं आहे, मला खूप टेन्शन आलं आहे, कसं काय करू ना मला काहीच कळत नाही आहे, मला खूप त्रास करून घेणार आहे आणि माझा इंद्र मला घरी आणायचा आहे असं म्हणते. तर आता लगेच उर्मिला म्हणते की अहो मालती आई काय बोलताय तुम्ही, अहो कशाला मिरच्या खातायत, तुम्हाला त्रास होईल उगाच. तर आता लगेच मालती म्हणते की हे बघा उर्मिला मला सांगू नको काही, पण माझा इंद्र मला घरी आलेला पाहिजे आहे, त्यासाठी मी काही करायला तयार आहे, स्वतःला त्रास काय काही करून घेईन स्वतःना, पण माझा इंद्र मला घरी आला पाहिजे असं म्हणते. तर आता लगेच ते म्हणतात की ठीक आहे मग. तर आता लगेच का ती म्हणते की एवढं मिरच्या पण नका खाऊ की तुम्हाला स्वतःला खूप त्रास होईल. तर ती म्हणते की नाही नाही. तर आता लगेच मालती मिरच्या खूप खाते आणि रूममध्ये जाते. आबा झोपलेली असते ती पण तिथे जाऊन झोपते, पण तिला मिरचीमुळं खूप त्रास होत असतो, तेवढ्या मिरच्या ते खाल्ल्यामुळं तिला खूप त्रास होत असतो, ती आजारी पडते पार ती. आता इकडं जो माणूस आहे तो झोपी जातो, पण इकडं आता गोट्यान ते पत्ते खेळता खेळता त्यांचा ढाव चांगलाच रंगलेला असतो. त्यानंतर आता राहेंद्र म्हणतो की खूप झोप येते, चला झोपायला, आणि ते सगळेजण झोपायला जातात. आणि इंद्र म्हणतो राणी खरंच खूप किती चांगली आहे ना, आणि इंद्र हसत हसत ते झोपी जातो. तर आता इकडं जो माणूस असतो त्याला सुपारी दिलेली, तो माणूस आता तिथे असतो, त्याला पण ते झोप लागून जाते, तो तिथे झोपी जातो यांची वाट बघून बघून. विक्रांत त्याला कॉल करतो, खूप कॉल करतो, पण तो माणूस काय विक्रांतच्या आता कॉल उचलत नाही, तो माणूस तसाच झोपी गेलेला असतो. आणि आता इकडं तिथे झोपी गेलेला असतो. आता विक्रांत खूप टेन्शनमध्ये तो म्हणतो की काय करावं या माणसाचं ना, मला तर काहीच कळत नाही आहे असं म्हणतो. आणि आता तो फोन कट करतो. तो सकाळी सकाळी इकडे जी राणी आहे ती गॅसवरती दूध ठेवते आणि इंद्राला सांगते की इंद्र सर एवढं दूध बघा बरं तुम्ही मला येईपर्यंत भांडे घासून. तर इंद्र म्हणतो की कसं बघायचं? ती म्हणते की उतू जायला लागलं का मला आवाज द्या. तर आता राणी भांडे घासायला जाते आणि तो म्हणतो की वर कसं जाणार आहे पण आता हे मला तर काहीच कळणार. ते वर जात नाही तरी इंद्र तिला आवाज जातो, म्हणतो की राणी दूध वर गेलं. राणी पळत येते आणि बघते तर ती म्हणते की अहो इंद्र सर काय लहान बाळासारखं काय करता, अहो दूध अजून वर गेलंच नाही, तुम्ही काय खोटं बोलता. आणि परत तिथे येते आणि गॅस चालू करून जाते. वर जायला लागलं का मग आवाज द्या म्हणते आणि नाही तर बंद करा सांगते आणि ती बाहेर येते आणि बाहेर आल्यावरती भांडे घासायला लागते. तेवढ्यात इंद्र आवाज देतो, दूध वर जायला लागलं, दूध वर जायला लागलं. राणी तरी पण येत नाही. राणी म्हणते की इंद्र सर आता गॅस बंद करा, मी येणार नाही, तुम्ही ना खोटं बोलतात माझ्याशी. तर आता इंद्र म्हणतो की आता काय करावं नाही राणीचं खरंच. तर आता इंद्र ओरडू ओरडू बा जाम होतो पण तो गॅस बंद नाही करत, त्याला काही समजतच नाही. तेवढ्यात आता दूध अख्खं वर जातं. रा इंद्र म्हणतो की राणी खरंच आलंय, खरंच आलंय. नंतर राणी पाहत पळत येते पाहायला तर तेवढं दूध अख्खं वर गेलेलं असतं. राणी इंद्रावरती खूप चिडते आणि म्हणते की इंद्र सर असं कुठं असतं का? तेवढ्यात इंद्र हाताने पुसायला लागतो. तेवढ्यात आता त्याच्या हाताला झटका बसतो आणि तो राणी लगेच फुफू करायला लागते. तर इंद्र म्हणतो की अजून थोडा झटका बसायला पाहिजे होता माझ्या हाताला, म्हणजे माझ्या मैत्रिणी प्रेमाने अजून फुफू फुकलं असतं ना त्यामुळं. तर आता लगेच राणी म्हणते इंद्र सर गप्प बसा, काही पण काय उगाच कशाला तुमच्या हाताला चटका बसून घेते असं म्हणते. आणि इंद्र म्हणतो की हो राणी, अगं तुझ्यासाठी काही करायला तयार आहे मी. तर इकडं आता जी मालती आहे तिची तब्येत आता खूप बिघडलेली असते. सकाळी आबाला त्यांना डायरेक्ट डॉक्टरांना बोलावं लागतं. डॉक्टर घरी येतात आणि मालतीला चेक वगैरे करतात. मालतीला चेक वगैरे केल्यावरती ते सांगतात की हे बघा यांची तब्येत खूपच खराब झाली आहे, त्यामुळं आम्ही काहीच आता करू शकत नाही आहे, कारण की यांना आता आरामाची गरज आहे आणि आम्ही काही गोळ्या औषध लिहून देतो. तुम्ही काही खाल्लं होतं का फाटफूट वगैरे काहीतरी बाहेरचं खाल्लं होतं का? तर ती म्हणते की नाही. तर आता लगेच ती सांगतच नाही डॉक्टरांना. तर आता लगेच डॉक्टर म्हणतात या गोळ्या घ्या, बरं फरक पडला तर बघा, आणि ते गोळे लिहून देतात. आबा म्हणतात की मी गोळ्या घेऊन येतो. मालती म्हणते की तुम्ही अजिबात जायचं नाही, इंद्राला कॉल करा तुम्ही. अजित तू जा रे गोळ्या आणायला. अजितला पाठवते आणि ते मालतीला मालती इंद्राला कॉल करायला लावते. आणि इकडं इंद्राचा फोन वाजतो. तर बुवा म्हणतात इंद्र सर तुमचा फोन वाजतोय लवकर या. आणि इंद्र फोन जवळ येतो, म्हणतो की काय झालं आबा बोला ना. तर मालती लगेच आबा म्हणतात की तुझ्या आईची तब्येत खूप बिघडली आहे, इंद्रा लवकर घरी ये असं बोलतात. तर बघूया आता पुढील भागात नक्की काय घडणार आहे. बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.